करणं अनेक ठिकाणी झालं नाही आणि त्यामुळे तुम्ही आतमध्ये मतदानाच्या बॉक्समध्ये गेलात की तुम्ही EVM वरचं मशीन दाबचं बटन दाबलात तरी तो जो बीप आवाज आला पाहिजे तो येत नाही. आपल्या सगळ्या मतदारांना, आपल्या सगळ्या संघटनांमधल्या सर्व बांधवांना हे सांगायला हवं की आत गेल्यावर बटन दाबल्यावर बीप आवाज आला पाहिजे, हे नंबर 1चा सिग्नल. नंबर 2, तिथे बाजूला VVPATचा बॉक्स आहे, म्हणजे आपण ते जुनं PCO असायचा त्याच्यात जो टेलिफोनचा बॉक्स असायचा तशा साधारण आकाराचा एक बॉक्स त्याच्या बाजूला आहे आणि त्याच्यावर एक पट्टी आहे काचेची. त्या काचेत तुम्ही जे बटन दाबलं, ज्याच्या निशाणीवर मत दिलं, ती निशाणी आणि नाव तुम्हाला त्या बॉक्समध्ये वरती दिसेल. ते दिसतंय का नाही हे काळजीपूर्वक बघायला हवं आणि ते बघून ते दिसल्यानंतर आणि बीप आवाज आल्यानंतरच तुम्ही मतदान कक्षातून आपलं मतदान पूर्ण करून बाहेर पडणार. तेव्हा मतदान अर्धवट होता कामा नये. तिथे हे दोन गोष्टी घडल्या नाहीत तर तक्रार नोंदवायला पाहिजे. प्रत्येक पोलिंग बूथवर आपला माणूस असायलाच पाहिजे. उषाताई इथे आहेत म्हणून तुम्ही करतच असणार ह्याचा प्रयत्न, पण इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष आणि सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते यांचं पोलिंग बूथ निहाय म्हणजे जिल्हा परिषद गटनिहाय बसवून गटांच्या नियोजन करायला हवं. ते जिथे जिथे आम्ही लक्षित टार्गेटेड मतदारसंघ आहे तिथे आम्ही करतोय, पण अनेक ठिकाणी आम्हाला.